देशभरात आजपासून स्वच्छता ही सेवा या अभियानाला सुरुवात झाली. राजस्थानातल्या झुंझुनू इथं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी या अभियानाला प्रारंभ केला. दशकभरात स्वच्छता अभियान हे एक क्रांतिकारी पाऊल ठरलं असून या अभियानानं आता लोकचळवळीचं स्वरूप प्राप्त केलं आहे, असं उपराष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. 2014ला स्वच्छता अभियानाची सुरुवात झाली. या अभियानांतर्गत गावं आणि शहरांना हागणदारी मुक्त करून शौचालय निर्माण करण्याचं काम व्यापक प्रमाणात हाती घेण्यात आलं. त्याचे सकारात्मक परिणाम दिसत असून देशात 12 कोटी शौचालय बांधण्यात आली, असं उपराष्ट्रपतींनी सांगितलं. स्वच्छ भारत अभियान हे सन्मानपूर्वक जीवनाचं प्रतीक आणि स्रोत आहे. या अभियानामुळे स्वच्छतेप्रती लोकांची मानसिकता बदलली आहे, असं त्यांनी नमूद केलं.
की वजह से लोगों की मानसिकता में क्रांतिकारी और व्यापक परिवर्तन आया है. स्वच्छता के प्रति उनकी दृष्टि बदली है. अब कोई चलती गाड़ी से केले का छिलका नहीं फेंकता है. अब कोई सड़क के ऊपर रद्दी फेंकते हुए चार बार सोचता है. पहले ऐसा कभी नहीं था. स्वच्छता हमारे दैनिक शैली का अंग बन रही है और यह परिवर्तन हमें एक बहुत बड़ा आयाम भी देता है.
हे अभियान गांधी जयंतीपर्यंत म्हणजेच 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही यावर्षीच्या अभियानाची मुख्य संकल्पना आहे. या अंतर्गत लोकसहभागातून श्रमदान आणि सामूहिक कार्याच्या माध्यमातून पर्यटन स्थळं, सार्वजनिक इमारती, व्यावसायिक परिसर, जलाशय, प्राणी संग्रहालय, अभयारण्य आणि सार्वजनिक स्वच्छतागृहासारख्या ठिकाणी स्वच्छता मोहिमा राबवण्यात येणार आहेत. सर्व केंद्रीय तसंच राज्य मंत्रालयं लोकसहभागातून विविध योजना राबवणार आहेत. या अभियानात देशभरातील नागरिक, उद्योग, स्वयंसेवी संस्था आणि विकास संस्थांसह विविध स्थानिक स्वराज्य संस्थांना सहभागी करून घेण्यात येणार आहे.